गेली वर्ष 6 महिन्यांपासून चर्चा होती. अखेर अशोक चव्हाण यांनी अगोदर आमदारकीचा व नंतर पक्ष सदस्यांचा राजीनामा दिला. मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी पाठोपाठ अशोक चव्हाण हा काँग्रेसला फार मोठा धक्का आहे. शिवसेनेच्या बरबादीला जसे संजय राऊत जबाबदार आहे, त्याचप्रमाणे काँग्रेस पक्षाची वाट लावण्यास नाना पटोले जबाबदार आहेत. किंबहुना काँग्रेस पक्षाला संपवण्याचेच काम पाटोले करीत आहे. विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा देऊन नानांनी महाविकास आघाडी सरकार पाडण्याच्या कामास सुरुवात केली. सभापती पदाचा राजीनामा देऊन पक्षाचे अध्यक्षपद घेतले. सरकारही गेलं आणि आता काँग्रेसला गळती लागल्यामुळे पक्षाचं अस्तित्वही धोक्यात आलं आहे. नवीन सभापती देखील निवडता आला नाही. किती ही नामुष्की. विदर्भ काँग्रेसचा बालेकिल्ला, त्या विदर्भात देखील काँग्रेस पार्टी आचके घेत आहे.